नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं काम आहे पाण्याचा व्यवस्थित नाला काढायचा आहे. पाऊस पडल्यानंतर पाणी व्यवस्थित गेली पाहिजे. मावशा लोक आहेत ते ग्रास काढतात आहे आणि सर वाढलेली जी झाडं आहेत खाली मुळं त्याला व्यवस्थित कटिंग करतात आहे. आणि अशा पद्धतीने आपण क्रिकेटचं ग्राउंड कसं स्वच्छ ठेवतोय हे तुम्हाला बघायला भेटेल. तर चला तर बघूया. तुम्ही बघू शकता आपण सर्व इथली साफसफाई केली, पाण्याचा असा रस्ता काढला आणि ते वरून पाणी येते तिथून, मग ते पाणी असं ह्या वाट्याने निघून जातं. सर आणि मी अशा पद्धतीने इथलं ग्राउंडचं काम बघतोय. छानपैकी मेंटेनन्स कसा व्यवस्थितपणे ठेवता येईल अशा पद्धतीने इथलं काम आम्ही बघतोय. आणि किती छान असं सकाळच्या वेळेस हिरवंगार ग्राउंड दिसतंय. मामा चाललाय, मामा हात दाखवा. हे मामा चाललाय ते जंगली ग्रास काढायला. मावशी ऑलरेडी काम करतात. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल हे कशासाठी आहे कागद, तर पाऊस आल्यानंतर इथून त्यांना तिथपर्यंत जायला वेळ लागतो किंवा पावसात भिजून काम करावं लागतं, पण त्यांना जास्त मी पावसात भिजून देत नाही. त्यासाठी त्यांना एक छोटंसं असा एक प्रयोग केला आहे. मग हे लोक येऊन इथे उभे राहतात, पाऊस जाईपर्यंत वाट बघतात. हे एवढी सुंदर अशी झाडं आहेत, तर त्याची निगा राखायचं काम चाललेलं आहे. आणि आजूबाजूला जे आलेलं आहे झाडं, तर त्याची कटिंग चाललेली आहे, त्याच्यामुळे ती छान अशी स्वच्छ दिसतात आहे. आणि वरती वाढ पण बघा किती झालेली आहे. आता हे आजूबाजूचं सर्व जंगली गवत काढलेलं आहे.
ह्या जागेचा कचरा आपला रवी घेऊन चाललाय. हा असा जंगली ग्रास आहे, म्हणजे हे असे झाडं जंगली बिंगली येतात आहे आणि हे अशा पद्धतीने काम काढणं चाललेलं आहे. आणि ही साईड काढून झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. आता ही साईड काढतात आहे आणि हे बघा कुठपर्यंत आली आहे संपूर्ण, बघायला भेटत असेल. आणि ही साईड काढून झालेली आहे. इकडे हे असे एका लाईनीशीर बसून असं काढत काढत सरकत चाललेले आहेत. आता इथे पण हा जो लाल मातीचा भाग दिसतोय इथे पण ग्रास लावायचे आहे, म्हणजे लास्ट झाडांपर्यंत हिरवळ छान दिसेल. आता तुम्ही म्हणाल की हे कशाला टाकलं आहे, तर प्रत्येक वेळी पण ते एक एक घेऊन गेल्यानंतर आहे ना तेवढा वेळ जातो. पण त्याविषयी एक जुगार केलेली आहे की प्लास्टिक कागद टाकला आहे, म्हणजे हे जंगली जो ग्रास आहे तो सर्वजण मिळून इथं टाकतील आणि एकदमच खेचत नेऊन एका साईडला काढून ठेवून देतील. हा असा गवती कचरा जमा झाला आहे, आता तो एका साईडला आपण जमा करतोय. मित्रांनो, छानपैकी अशी झाडाभोवती आपण रंगीबेरंगी अशी फुलं लावलेली आहेत, ते जेणेकरून छान आजूबाजूचा परिसर सुंदर दिसतो त्यांना बघून. ही इथं टाकून दिलेली आहेत, त्याला अजूनही फुलं छान येतात आहे. बघा किती फुलं झालेली आहेत. आणि ही झाडं असं आहे ही फुलांचं की झिरो मेंटेनन्स आहे, तोडायचं रोवायचं. गमतीची गोष्ट काय माहिती आहे मित्रांनो, पाऊस सकाळचा जोरात येतो आणि मावशांनी कोट घातला पावसाचा, पाऊस थांबतच नाही. हा मावशी, रेनकोट घातला की पाऊस थांबतो, ऊन येते तर अंगात गरम होतंय, काढला तर पाऊस येतोय, अशा पद्धतीने. आता हे सर्व असं काढायचं चाललेलं आहे. आता इथपर्यंत संपूर्ण म्हणजे लास्टपर्यंत सर्व झालेलं आहे. आता इथे असं राहिलेलं आहे काम. आता मावश्या आलेल्या आहेत, आता पाणी पिणार आहेत. माळी लोक पाणी प्यायला आलेले आहेत. आता हातपाय धुवून पाणी पितील, पुन्हा कामाला लागतील.
चिमण्यांचे आवाज खूप छान असे येतात आहे. सुंदर वातावरण आहे. ऑक्टोबरला आपण 1 तारखेला क्रिकेटचे ओपनिंग करतोय आणि मुलं आल्यानंतर खूप सुंदर असं खेळायला आपल्याला इथे होणार आहे. पाणीवाले हे आपल्याकडे पाणी टाकायला येतात, माळ्यांसाठी लागणारं पाणी प्यायचं. बघितलं ह्या विकेटच्या पासून किती उंच जंगली ग्रास आलेला आहे. हे काढायचं काम चाललेलं. हाच खरा ग्राउंडवरचा मेंटेनन्स. आजूबाजूला जो कचरा झाला होता, रानटी गवत गवत, कारण इथे जनावरसुद्धा येतो आणि मग ते सर्व इथले काढून ह्या इथे आपण जमा केलेलं आहे. सुकल्यानंतर त्याला त्याचं खतसुद्धा तयार होईल, त्याचा आपल्याला उपयोग करता येऊ शकतो. छान असं वातावरण आहे.